प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला 9 डोळे असतात? ए पिट्टा, बी मोर, सी पोपट, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे ए पिट्टा. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी सर्वात जास्त पिकवली जाते? ए पालक, बी मेथी, सी बटाटा, डी भेंडी. बरोबर उत्तर आहे सी बटाटा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात इंटरनेट वापरणे गुन्हा आहे? ए रूस, बी वर्मा, सी चीन, डी भारत. बरोबर उत्तर आहे बी वर्मा. पुढचा प्रश्न आहे, मध खाल्याने कोणता रोग होतो? ए कांस, बी लिव्हर, सी याददाश्त, डी हार्ट अटॅक. बरोबर उत्तर आहे सी लिव्हर.